मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी जळगाव जिल्ह्यामधून आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा महिला मेळावा जळगावमध्ये नुकताच पार पडला. या महिला मेळाव्यामध्ये सूप्रिया सूळे यांचे भाषण सुरू असताना एका महिलेने काही मुद्दे मांडले. या महिलेने सूप्रिया सूळे यांच्याकडे मागणी केली, शेतकऱ्यांना हमी भाव द्या, आम्हाला पंधराशे रुपयाची गरज नाही, अशी महत्त्वाची मागणी या महिलेने सुप्रिया सुळेकडे केली. सूप्रिया सूळे यांनी महिलेचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर सूप्रिया सूळे म्हणाल्या, या राज्याची मायमाऊली मी तुझ्या पुढे नतमस्तक होते, असे विधान सूप्रिया सूळे यांनी या मेळाव्यामध्ये त्या आजीचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर केले. चला बघूया आपण या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ.
त्यांना काय, त्यांना स्पष्ट बोलू दे एक मिनिट.
शेतकऱ्याले तुम्ही तारा, आमले पंधराशेची गरज नाहीये.
शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना पंधराशेची गरज नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
पंधराशे काय विधान?
देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. पत्रकारांनो, तुम्ही पण नोट करा की या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर. जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नकोय ते म्हणतायत. खरंच बाबा, रामकृष्ण हरी.